कोपरगाव शहरातील कोर्ट रोड येथील जागृत देवस्थान असलेल्या महाबली हनुमान भक्त मंडळ व क्रांती युवक संघटनेच्या वतीने महाबली हनुमान जन्मोत्सव व सहावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र भद्रा मारुती येथून पायीज्योत आणण्यात आली होती. पहाटे महाबली हनुमान यांच्या मूर्तीचा विधिवत पूजा व अभिषेक करण्यात आला. त्याचप्रमाणे महाआरती संपन्न झाली. सायंकाळी अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार अनिताताई जाधव यांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच त्यानंतर सामूहिक हनुमान चालिसा पठण व आरती झाली व भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. महाप्रसाद व कीर्तनाच्या कार्यक्रमाला कोपरगाव शहरातील व पंचक्रोशीतील अनेक भाविकांनी कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील तसेच वकिली व्यवसायातील अनेक नामवंतांनी कार्यक्रमस्थळी येऊन महाबलीच्या चरणी लीन होऊन कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व सदस्यांनी अहोरात्र मेहनत घेतली होती. अनेक भक्तांनी वस्तू स्वरूपात तसेच आर्थिक स्वरूपात आपले योगदान या कार्यक्रमासाठी दिले. अशा सर्व भक्तांचे आयोजकांच्या वतीने जाहीर आभार मानून सत्कार करण्यात आला.
अतिशय मनस्वी आनंद होत आहे. आजचा हा वर्धापन दिनाचा व तसंच जन्मोत्सवाचा कार्यक्रम आपल्यासारख्या थोर मोठ्यांच्या सानिध्यात साजरा करत आहोत. आपल्या या जागृत असलेल्या महाबली देवस्थानचा कोपरगाव तालुक्यासह आपल्या संपूर्ण पंचक्रोशीतील अनेक भाविकांना व भक्तगणांना, त्याचप्रमाणे आपण या ज्या भागामध्ये आहोत या ठिकाणी कोर्ट परिसर असल्याने अनेक येणाऱ्या नागरिकांना आपल्या या महाबली चरणी ज्यावेळेस नतमस्तक होतात आणि त्यांचे ज्यावेळेस आपण अनुभव ऐकतो त्यावेळेस अक्षरशः अंगावर शहारे येतात. असे हे जागृत असं देवस्थान आहे. गेल्या सहा वर्षापासून आम्ही सर्व आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक यांच्या वेळोवेळी मिळणाऱ्या सूचनेनुसार आम्ही या सर्व सेवा या ठिकाणी आम्ही करू शकलो. तसेच क्रांतियुवक संघटनेच्या वतीने वर्षभरामध्ये देखील सामाजिक उपक्रम हे विविध प्रकारचे आम्ही साजरे करतो. हे सर्व साजरे करत असताना आम्हाला कोपरगाव तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण उत्तरनगर जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात विविध मान्यवरांचं वेळोवेळी मार्गदर्शन, त्याचप्रमाणे विविध प्रकारचं सहकार्य मिळतं. अशा सर्व मान्यवरांचे आता वेळेअभावी सर्वांचा नामो नामोल्लेख करणं शक्य नाही, त्यामुळे मी सर्वांचे आपल्या सर्वांच्या वतीने व आमच्या संघटनेच्या वतीने मनापासून मनापर्यंत खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना सांगण्यास आम्हाला अत्यंत आनंद वाटतो की आमच्या मंडळाचे सदस्य सन्माननीय श्री मयूरजी रणसिंग यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. मयूरजी रणसिंग यांच्याविषयी सांगताना मला आनंद वाटतो की मयूरजी रणसिंग यांची महाराष्ट्र विद्युत वितरण महामंडळामध्ये ज्युनियर अकाउंटंट या पदी निवड झालेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, कृपया आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करावं व तसेच त्यांचा सत्कार आपल्या मंडळाचे सदस्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मयुरेश मच्छिंद्र शिंदे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.